नमस्कार, टेस्टी फूड मराठी चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी बनवणार आहे एक पारंपरिक गुजराती डिश, जी गुजरातची खूप फेमस अशी आणि मोस्टली ब्रेकफास्टसाठी खाल्ली जाणारी डिश आहे. कुरकुरीतफाफडा आणि त्यासोबत आंबट गोड अशी चवदार आणि दाटसर अशी कढी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणार आहे बेसन पीठ, तेल, हळद, ओवा, थोडासा बेकिंग सोडा आणि चवीपुरतं मीठ. तर अगोदर एका मोठ्या ताटामध्ये बेसन पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं. तर इथं मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये टाकणार आहे एक चमचा ओवा आणि अगदी थोडासा बेकिंग सोडा. त्या आता बेकिंग सोड्याच्या ऐवजी तुम्ही पापडखार पण वापरू शकता, त्यामुळे fafda खूप छान होतो. आणि त्यानंतर घातला आहे चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडीशी हळद. आणि आता त्यामध्ये टाकायचं आहे दोन ते तीन चमचे तेल आणि हे सर्व पीठ आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही अशी रेसिपी आहे जी तुम्ही एकदा ट्राय केलीत की परत परत नक्की बनवालच आणि करायलाही खूप सोपी आहे. याच्यासाठी खूप जास्त वेळही लागत नाही आणि खायला तेवढीच चवदार आणि खमंग होते. तर आता हे पीठ असं एकत्रित करून झालं की त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून ते मळून घ्यायचं. आता हे फाफड्यासाठी लागणारं पीठ हे खूप घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं मध्यम मळून घ्यायचं आणि एक पाच मिनटं असंच तेल टाकून टाकून मऊ असं मळून घेतलं की ते दहा मिनटासाठी भिजत ठेवण्यासाठी ठेवून द्यायचं. तर बेसन पीठ असतं ना, ते हाताला आणि प्लेटला खूप चिट चिटकतं, तर जे ते जोपर्यंत असं सॉफ्ट होणार नाही तोपर्यंत ते मळून घ्यायचं. आणि जर खूप हाताला चिटकत असेल तर हाताला किंवा प्लेटला तेल लावूनही मळून घेऊ शकता. तर इथं पीठ मळून झालेलं आहे आणि आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवून देते. आता पेढ्याच्या आकारा एवढं पीठ घ्यायचं आणि ते हातावर असं गोल गोल करून घ्यायचं. आणि आता पोळीपाट किंवा चॉपिंग बोर्डवर हाताने असं हलकं प्रेस करून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे हाताचा या पोर्शननी हलकंसं प्रेस करून असं लांब किंवा पट्टीच्या आकारासारखे बनवून घ्यायचे. आता याची लांबी तळण्यासाठी घेतलेल्या पॅन किंवा कढईमध्ये सहज बसतील एवढीच करा.
आता हा मागचा जो भाग आहे तो थोडासा जाडसर राहतो, तर त्यासाठी हाताने मागच्या बाजूला असं प्रेस करून घ्यायचं आणि हा झाला आपला हा फाफडा बनवून तयार आहे. तर आता एका चाकूच्या मदतीनं तो असं काढून घ्यायचा आणि याची थिकनेस किंवा जाडी बघा, खूप पातळ असा बनलेला आहे. जो तळल्याच्या नंतर ना अगदी कुरकुरीत असा बनवून तयार होतो. तर मी इथं अजून एक बनवून दाखवते, ज्यामुळे तुमच्या लक्षात येईल की फाफडा करणं किती सोपं आहे. तुमच्याकडे जर मोठी पॅन किंवा कढई असेल तर अजून पिठाचा गोळा मोठा करून ते जास्त लांब करता येतील. तर हे अशा प्रकारे फाफडा बनवून तयार झालेले आहेत. काढताना फक्त असं पटकन चाकून काढून घ्यायचा. तर इथं बघा, हाही अगदी पातळ असा फाफडा तयार आहे. तर आता इथं मी तीन ते चार फाफडा तळ करून घेतलेले आहेत आणि तेलही गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम लो करून एक एक फाफडा तेलात तळून घ्यायचा आणि असेच आता खालीवर करत फाफडा कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा. फक्त तळताना तेल मध्यम गरम हवं आणि लो फ्लेमवर तळून घ्यायची. आता जर काही टिप्स जर फॉलो केल्या तर तुमचाही फाफडा नक्की चांगला होईल. जसं की बेसन घेताना ते चाळूनच घ्यायचं, त्यामुळे फाफडा मऊ आणि कुरकुरीत होतात. पीठ फार सैल करू नका, नाहीतर तळताना फाफडा तेलामध्ये फुटतात. कढईत एका वेळी खूप फाफडा न घालता तीन ते चारच तळून घ्यायचे. तर अशा काही टिप्स जर फॉलो केल्या तर फाफडा नक्की चांगला बनणार आहे. तर असंच मी अजून एक बॅच बनवून तळून घेते. तर फाफडा बघताना असं वाटतं की खूप अवघड असेल बनवण्यासाठी, पण असं काहीही नाही. खूप कमी वेळेत हा बनवून तयार होतो आणि तीन ते चार दिवसासाठी तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये हे स्टोअरही करू शकता. सकाळी कधीतरी असं नवीन काहीतरी खावंसं वाटतं तेव्हा हा नाश्त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे, कारण फाफडा बनवण्यासाठी जास्त वेळही लागत नाही, ते पटकन असे तळून होतात किंवा पटकन बनवून होतात. आणि आता हे अशा प्रकारे मी सर्व फाफडा बनवून घेतलेले आहेत आणि ते कलरही बघा अगदी सोनेरी असा आलेला आहे. आता त्यासोबत मिरची तळून घेते. तर काही हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेल्या आहेत. त्या दोन मिनटं असं गरम तेलामध्ये टाकायचा आणि लगेच बाहेर काढून त्यावरती असं थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. आणि आता त्यासोबत फाफडासोबत खाल्ली जाणारी आंबट गोड अशी कढी बनवणार आहोत. तर कढी बनवण्यासाठी लागणारं साहित्य ते आहे कढीपत्ता आणि एक वाटण ज्यामध्ये मिरची, कोथिंबीर आणि लसूण घातलेला आहे, तो बारीक वाटून घेतलेला आहे. आणि इथं थोडंसं बेसन पीठ ज्यामध्ये पाणी टाकून त्याची अशी स्लरी बनवून घ्यायची. त्यामध्ये एकही गाठ न राहता ती अशी एकदम स्मूथ झाली पाहिजे. तर इथं हे पीठ असं स्लरी पिठाची बनवून तयार आहे. आणि आता त्यामध्ये घालायचं आहे फेटून घेतलेलं दही, ज्यामुळं कढी आंबट अशी होईल. आणि दही आणि पीठ हे मिश्रण एकत्रित एकत्रित व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये बारीक करून घेतलेला कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची आणि लसूणाची पेस्ट ही टाकून तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर कढीपत्ता तुम्हाला हवा असेल तर तेलाच्या फोडणीमध्येही टाकू शकता, पण मी इथं बारीक करून घेतलेला आहे, त्यामुळे चव अगदी छान लागते. तर कढईमध्ये तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे, मोहरी आणि दोन बेडगी मिरची घातलेली आहे. आता हे छान तडतडून झालं की त्यामध्ये दही आणि पिठाचं मिश्रण जे बनवलं होतं ते घालायचं आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता या कढीमध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि एक चमचा साखर. आता हे पाच मिनटं असंच उकळून घ्यायचं आणि ते पिठामुळं कढी अशी घट्ट झालेली आहे. एक पाच मिनटं अशीच उकळी येऊन ही कढी शिजवून घेतलेली आहे. आणि बघू शकता ही अशी आंबट गोड घट्ट अशी कढी बनवून तयार आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि घरी असाच कुरकुरीतफाफडा आणि आंबट गोड कढी एकदा नक्की बनवून बघा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत, तोपर्यंत धन्यवाद.